शिक्षण हे नोकरी मिळवण्यासाठी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तुझ्यावर अन्याय झाला तर चोट्या तू बोलला पाहिजे. आणि मले साले पोट्टे फोन करते, सर ते तलाठीची भरती घेतली जी त्याचा रिझल्ट लागला नाही, का करू, लावा मला मंत्र्याने फोन. अबे साल्या चोट्या तू शिकलाय, दुखणं तुझ्या आहे आणि फोन कोणाला करून राहिला? तुझ्या प्रॉब्लेम आहे, तू बोलून नाही राहिला, ह्या प्रॉब्लेम आहे या देशात. खरा मास्तर ठेका नाही घेतला, या शिकून फायदा नाही. मग त्या डिग्रीची पुंगळी कर ना, जिथं घालायची आहे तिथं घाल. त्या शिकून का फायदा? तुझ्या प्रॉब्लेम जर तू बोलत नाही तर मी ठेका घेतलाय का प्रत्येकाचा? नाही. मी कायच्यासाठी भाषण द्यायला येतो का तुम्ही जागृत झाले पाहिजे, तुम्ही बोलले पाहिजे. सिलेंडर वाढलं, या बायका व्हॉट्सअप वापरते, मोबाईल वापरते, अजी काढा नाही ट्विटरवर अकाउंट. माय बायको टेन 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 लावते सिलेंडर वाले. मी म्हणलं बाई डोकं नाही खायचं, म्हणलं ट्विटरवर अकाउंट काढ, सिलेंडरवाला आला एक सेल्फी मार म्हणलं मस्त, आणि डायरेक्ट म्हणलं नरेंद्र मोदी टॅग मारायची, हॅशटॅग नरेंद्र मोदी, अच्छे दिन घेणं शकून खालतं लिहायचं म्हणलं त्याच्या खालतं. तुम्ही बोलले पाहिजे, जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत ही व्यवस्था जागेवर येणार नाही. आणि काहीच नाही होत बोलल्यानं, काही सुस्ती नाही करायची, काही मरा मरायला भ्यायचं नाही. तुम्हाला सांगितलं ना, कोणी अमरवाले आलं नाही. आणि किती काही आयुष्यात पैसे कमावले तर कुठं घेऊन जायचं नाही. समाजासाठी थोडेसे खर्च करा, गोरगरीब पोराला शिक्षणाला लावा, त्याला पुस्तकं द्या घेऊन, मंदिरात पैसे देण्यापेक्षा. आम्ही एक पोट्ट शिकून नोकरीवर लागलं तुमच्या पैशावर तर दहा पिढ्याचं पुण्य भेटल. म्हणून आपल्या हातून सत्कर्म झाले पाहिजे, नाही तर आहेच एखाद्या या बापानं बमाड पैसे कमावले, त्याचं पोट्ट पाचशे रुपयाच्या बंडलात नाही पेटवत. बाबा तुम्ही कमावले, थांबा, बंडलातच पेटवतो. तुमचे घरी नवीन पोरे पाच ड्रेस असेल ना कपाटात, तर मेल्यावर त्याच्यातला एक बी ड्रेस नाही येत. ते इकत आणते अडीचशे रुपयाची बंगाली, जिले खिशे बी नाही राहत. आणि समजा ह्या पेत असन तर त्याले वन एटीची नीट देशीची आणि तंबाखू खात असन तर एक पुडी, याच्यावर तर नाही देत, हातातले सोनं नाणं सब काढून देते. मग का करायचं एवढं कमावून मरमर मरमर मरायचं? थोडस समाजासाठी झटायचं, त्याच्यातलं थोडस वाटा द्यायचा दहा टक्के आपल्या कमाईतला. म्हणून आपले पोरं, आणि हे लक्षात ठेवा, कुणी येईल तुम्हाला सांगते I S बन, I P S बन, डॉक्टर बन, इंजिनियर बन, अरे पण माणूस बनणं साल्या पहिले कोणी सांगत नाही माणूस बन.
पण आपलं पोरग माणूस झालं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आपले पोट्टे, हे तुम्हाला समाजाला न्याय द्यायचा तर आपले पोट्टे तीन क्षेत्रात गेले पाहिजे. किती क्षेत्रात? किती क्षेत्रात? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का शासन करती जमात बन. तुले समाजाला न्याय द्यायचा आहे, तू आंदोलन करशील तर फेंडकारावर सोटे खा लागते आणि एकच प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. पण तू जर पॉलिसी मेकिंग मध्ये गेला तर तू समाजाला न्याय देऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कॅम्ब्रिज वरून वापस आले लॉची डिग्री करून, तेव्हा हे इंग्रज चोट्टे म्हणे ह्या मुंबई हायकोर्टात वकिली करा, मस्त शाही राहा, बंगला देतो, गाडी देतो, घोडे देतो, सगळे देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे हे शिक्षण तुमची हुजरेगिरी करण्यासाठी नाही घेतलं आहे, माझ्या समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही आहे, तो जोपर्यंत मी देणार नाही तोपर्यंत मी तुमची हुजरेगिरी करणार नाही. आणि म्हणून त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधान सभेचे मसुदा समितीचे जेव्हा अध्यक्ष पद आलं, सगळ्या समाजाला न्याय दिला. पण आपल्या पोट्यानं कुठं जायचं तर आपल्या पोट्यानं पॉलिसी मेकिंग मध्ये घुसा. आपलं पोट्ट कलेक्टर झालं पाहिजे, एसपी झालं पाहिजे, त्यासाठी युपीएससीची परीक्षा, एमपीएससीच्या परीक्षा द्यायला लावा. उद्या पीएसआय एसटी आपले पोट्टे इथं दोन स्टार सिंगाम कमरीले बंदूक. हा कलेक्टर बा अशा अशी राजमुद्रा राहते, अशी खुर्ची राहते, पन्नास चेअर समोर राहते, बंद जिल्ह्याचा पावर राहते त्याच्या हातात. सगळे देते गव्हर्नमेंट, बंगला, गाडी, घोडं, साफ साफ पोट्याले सगळ्या. गाडीचा दरवाजा उघडले एक माणूस, गाडीतलं पेट्रोल बॅग उघडले एक माणूस, एक बंदूकधारी कॉन्स्टेबल, राहिले बंगला, स्वयंपाक करायला तीन माणसं, वाढायला तीन माणसं, महाराणीच राहते कलेक्टरची बायको. सगळेच गव्हर्नमेंट देते, फक्त पोट्याले बायको देत नाही आणि पोट्टी नवरा देत नाही कोण, बाकी सारं देते कर. मग जाऊ द्या ना तिथं. हे पोट्ट जर कलेक्टर झालं तर हे पोट्ट युपीएससीचं ट्रेनिंग घेऊन आल्यावर पहिले त्याला करते जिल्हा परिषदेचा C E O, chief executive officer, मग त्याला करते कलेक्टर, पाच वर्ष घासलं तिथं का, मग त्याला करते पाच जिल्ह्याचा हेड, सहा जिल्ह्याचा हेड, डिव्हिजनल कमिशनर, मग त्याला करते त्याला करते मंत्रालयात एका मंत्रालयाचा कॅबिनेट सेक्रेटरी, आणि मग त्याच्या हातात पॉवर राहते. तर आपल्या समाजाला का द्यायचं? त्याला जर वाटत असेल ना माझ्या समाजाला हे स्कॉलरशिप भेटाय, लिहिल्या रक्त रक्त घोटते पाचशे कोटी रुपये त्याच्याच हातात राहते पेन ना गाणं. जाऊ दे ना आपले पोट्टे तिथं, तिथं गेले पाहिजे आपले पोट्टे.
मी ऑर्डर ऑलरेडी मला ऑर्डर दिली ना.
दुसरं क्षेत्र आहे आपलं पोट्ट राजकारणात गेलं पाहिजे.
गिऱ्हाईक आलं.
पण आपल्या पोट्यानं जर ग्रामपंचायत लढवायची आहे. बे शायन्या चोट्या चालला तिथं ग्रामपंचायत लढवायला, इथं खायची सोय नाही, लग्न हिंट गावात त्याचा बापच त्याचे तगडे ओळखते. हे दुकाना गावाला हे पाय करून मातेपणा करायची नाही. आणि मग तुम्ही राजकारण आपलं नाही, बदमाश लोकांचं ते बदमाश पाठवलं तुम्ही, बदमाश लोक राजकारणात पाठवले. पाच सौ की नोट, मटन की बोट और तेरे को चोट. मग ते बदमाश लोक चार कोटी वाटते आणि बारा कोटी व्याजासहित काढते पाच वर्षात. काय देणार आहे भेंड तुम्हाला? तसंच आहे, कोणी पैसा वाटायला मस्त घेऊन घ्यायचा, मतदान आपल्या मतान करायचं, काही सुस्ती नाही करायची, येऊ दे. त्याला कळलं पाहिजे का पैसे वाटून लोक मतदान करत नाही. ह्या जिल्हा परिषदचा सदस्य, ह्या ग्रामपंचायतचा सदस्य होईल. म्हणजे इतकी सुंदर लोकशाही आहे जी भारताची, का या भारताच्या सुंदर लोकशाही त्या देशाच्या संविधानात ग्रामपंचायतचा सदस्य माणूस मुख्यमंत्री होऊ शकते. महाराष्ट्राचा विलासराव देशमुख त्याचं उदाहरण आहे. या देशात पेपर वाटणारा माणूस या देशात राष्ट्रपती होऊ शकते. महामहिम राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम त्याचं उदाहरण आहे. आणि या देशात चाय विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकते. फक्त चाय कुठे विकला आणि कोण पिला हे माहित नाही. मग आपले पोट्टे राजकारणात गेले पाहिजे ना. हे पोट्ट जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, आमदार गेले उभं राहील, आमदार होईल, मग मंत्री होईल. आणि जेव्हा मंत्री राहते तेव्हा I S अधिकारी सांगते असा कायदा बनवा, असा आला पाहिजे त्याच्यात, हे हे लॉन्च करा आपल्या समाजासाठी, हे झालं आलं पाहिजे लगेच योजना. हा रप्प रप्प त्याच्या हातात राहते I S अधिकारी का सांगायचा. तिसरा आहे पाहिलं सर, धनुष्य बाण कोणाचा, यानं बाण ओढला, त्यानं धनुष्य ओढला, तुटला. ओबीसीचं राजकीय आरक्षण कुणाही मुद्दा झाला, मराठा आरक्षण कुठं? सुप्रीम कोर्ट. चौतीस न्यायाधीश आहे, किती आहे बहुजनाचे एस सी एस टीचे? तीन. ओबीसीचा प्रश्न दुखणं ओबीसीचं आणि एक खंडपीठ नेमलं त्याच्यात एकही ओबीसी नाही. त्यात तिकडं ज्याची जयते तोच नाही आहे. का अपेक्षा करायची भाऊ? आम्ही मग आपले किती आहे, मग आपले पोट्टे तिथं गेले पाहिजे ना. दे ना, एल एल बी कर, एल एल एम कर, पोट्याले करू दे, हायकोर्टात प्रॅक्टिस करा, एमपीएससीच्या जिल्हा मॅजिस्ट्रेटच्या परीक्षा द्या. अरे का पावरा, एका एका आदेशात कलेक्टरले उभा करते, एसपी उभा करते, जिल्हा न्यायाधीश लगेच एसपी टोपी घालते, अशी बदल, येस मॅडम, एवढा पावर आहे. आपले जाऊ द्या तिथं पोट्टे. आपल्या पोट्ट्यानं फक्त शेती व्यवसाय करू नये, करा डॉक्टर होऊ द्या, नाही आहे आजकाल बारावीत दहाव्या वर्गात अठ्ठ्याण्णव भेटले, ब्याण्णव भेटले, पोट्ट बी हवेत, माय बी हवेत, तर बाप त्याच्यापेक्षा हवेत. आणि त्याले म्हणते नीट कर नीट राह.
हो, नीट कर, पांढरे कपडे घालून बघ पुढं. अगं जास्त बडबड करायची होते त्याच डॉक्टर बिक्टर. आपले पोट्टे इकडे बी गेले पाहिजे, कारण समाजाला न्याय द्यायचा आहे. हे तीन क्षेत्र आहे, न्याय तिथून भेटते, नाही तर दुसरीकडून नाही भेटत.
हातात दिलाय
म्हणून असं आहे, त्याच्या वेगवेगळ्या परीक्षा युट्यूबवर व्हिडिओ घेत राहतो
लावून ठेवलाय मी नाईटसाठी. इथं दोन पोट्टे आणखी ठेवले नाईट.
आणि अभ्यास करणं जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे. याच्यासारखी जगातली सगळ्यात सोपी गोष्ट नाही. ज्याने असं वाटते का अभ्यास करणं कठीण आहे, आपल्या पोट्याले सोयाबीन सोडणं राहते, काढ सोयाबीन सोडणं राहते त्या दिवशी ढिगावर न्यायचं, त्याला उभं करायचं आणि पंधरा बाया लावायच्या गाठोडे आणून द्यायला.
हो हो ठीक आहे.
जिचा घाम तिथं जिरला पाहिजे. पुन्हा पोट्ट म्हणणार नाही का वावरात येतो, काय उभं करायचं साल्या तिथं ढिगा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
असं आहे, सोपं आहे म्हणजे या पी एस आयच्या परीक्षेने मराठी ग्रामर आहे सारं हे पोट्टे पाठ करते. कंठ वर्ण, तालव्य वर्ण, दंत वर्ण, दंत ओष्ठ, ओष्ठ वर्ण, पप. अबे डुकरे आहे का पाठ करायची गोष्ट आहे का? अबे ओष्ठ म्हणजे ओठ, हे असे धरले बा, हे ओष्ठ म्हणजे प फ ब भ प. परीक्षेत प्रश्न विचारते याच्यावर, पी एस आयच्या परीक्षेत. अबे ना छोटे पाठ करायची गोष्ट आहे का? ओठ आणते म्हणजे ओष्ठ म्हणते. ज्याचा ओठ जन्मता इथं फाटलाय, टराडलाय, पॅन्ट फाटल्यासारखं, तर त्याचा पप बी असा टराडते फार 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 फार. हे बा आता स स उच्चार स स ल दंत वर्ण आहे, दंत म्हणजे दात. हे हे डुकरे पाठ करते तो अबे बोबडे हे का पाठ करायची गोष्ट आहे का? दंत म्हणजे दात. अशी जीभ मागं लागते, अशी अशी मागं नेली का रपकन दातावर ठोस मारते ते. त थ द द त हा सर बरोबर आहे सर तुमचं. हे बा अशी मागं लागते, अशी रिवर्स दाताने ठोस मारते. त थ द ध. जीभ जर धरली तर उच्चारताच नाही तेव्हा त ह ल ह. हे परीक्षेत प्रश्न येते तिच्या. आणि हे उताना चिप निजू निजू पाठ करते, लोटांगण होते. आता समजून घे अभ्यास काय आहे. रट्टा मारते ते तसंच आहे, आज खाल्लं उद्या गोंधळी. रट्टा मारते उद्या आठवण का नाही याची गॅरंटी नाही. समजून घे त्याच्यापेक्षा. मी चौदा सब्जेक्ट शिकवतो, काहून तुम्हाला समजले ना, समजून घेतो म्हणून शिकवतो. म्हणून आपल्या पोरावर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तुझ्यावर अन्याय झाला तर तू त्याच्या विरोधात तुला आवाज बुलंद केला पाहिजे, याच्यासाठी शिक्षण आहे. नोकरी मिळवण्यासाठी शिक्षण नाही, हे पहिले समजून घ्या.
आपल्या पोराला समजलं पाहिजे. मला इथे बोलावलं, आमंत्रित केलं. ही नीलचक्र बहुउद्देशीय समिती यांनी ही भव्य राज्यस्तरीय धम्म परिषद अठरा वर्ष आहे मी आमंत्रित केलं, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपले पोरं उद्योजक झाले पाहिजे, आपले पोरं चांगल्या पदावर गेले पाहिजे, मोठ्या पदावर गेले पाहिजे, ठीक आहे, कलेक्टर एस पी झाले पाहिजे, तेव्हा समाजाला न्याय देता येते. पण तिथं गेल्यावर साल्या तुला का पैसे खाल्ले आणि तुला का म्हणलं मी आंबेडकराचा अनुयायी होय, तर त्याच जोड्यानं खेटर मारीन मी. हा, आता सब व्यवस्था इकलेली आहे. नाही तर वामनराव कर्डक म्हणते ना, भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. राहिले कुठं आता? तुम्ही आहे कार्यकर्ते म्हणून, बाकीचे इकले आहे. तो प्रॉब्लेम आहे. म्हणून तीन आवाज देतो. आवाज एक पाकिस्तानपर्यंत गेला पाहिजे, एक आवाज चिंगचॉंग झुम चायनापर्यंत गेला पाहिजे, आणि एक आवाज तुमच्या आत्म्यापर्यंत गेला पाहिजे. हा, माया राज्य माया संविधानाचं पुस्तक देऊन राहिलं. संविधानाचं पुस्तक लोक भेट देते, पण लोक काय ज्याला समजत नाही ते कपाटात ठेवते, फक्त दाखवाले आमच्या घरी हाय. आम्ही पण चोरट्या वाचलं का, तुला समजलं का नाही, लय कठीण आहे ते. म्हणून सर्वसामान्य माणसाने भारताचं संविधान समजावं याच्यासाठी गावरानी भाषेत मी पुस्तक लिहून राहिलो. आणि ते पुस्तक आलं असतं, पण माया काही अडचणी आल्या, म्हणजे कामं आले मला, म्हणून राहिलं. सत्तर टक्के काम झालं, तीस टक्के व्हायचं आहे. जेव्हा ते पुस्तक बनीन तर मी यूट्यूब फेसबुकवर टाकीन, तो व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवला. माय ज्याने ऑनलाईन क्लास लावायचे आहे, म्हणजे ज्याने ऑफलाईन लावायचे आहे, ऑफलाईन म्हणजे मध्ये बंदा पाहायचा आहे, तो वर्धेत पाठवा, रूम करून ठेवा पोट्याले, माया क्लास लावा. ज्याने अर्धा पाहायचा आहे पर्याय मास्तर, तो ऑनलाईन बी क्लास करता येते. फिनिक्स अकॅडमी वर्धा नावाचं ॲप्स आहे, ॲप्स जिथून तुम्ही फेसबुक इंस्टाग्राम डाउनलोड करता, तिथं फिनिक्स अकॅडमी वर्धा टाकायचं, ॲप डाउनलोड करायचं. आता ऑफर चालू आहे नवीन वर्षाचा, पस्तीस हजाराचा कोर्स दहा हजार रुपयात आहे. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेचा सेपरेट सेपरेट आहे. तर तिथं M P S C foundation dash नावाचा मस्त कोर्स आहे, तो घ्या. आणि गरज नाही आहे का परीक्षेसाठीच घेतला पाहिजे, असं बी आयुष्यात जगत असताना तुम्हाला लय गोष्टी त्याच्यातल्या कामी येईल. कारण आपण परीक्षेसाठी नाही शिकवत, आपण न्याय द्यासाठी शिकवतो लोकांना. हे आपला हा आपला प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, परीक्षा तर पास होईल, पण जगत असताना त्याला ज्या अडचणी येते त्या बी सॉल्व्ह करता येईल, पण पूर्ण कन्सेप्च्युअल. तर ते पुस्तक काही दिवसात येणार आहे. हे बुलेट चालू घडामोडीचं पुस्तक आहे, बाहेर गाडीतच आहे का? गाडी आहे बाहेर इनोवा, त्या गाडीत तुम्हाला हे पुस्तक चारशे रुपयाचं आहे. हे पुस्तक तुम्हाला अडीचशेचं मिळेल. हे पुस्तक चारशेचं आहे. हे जे आता मराठी ग्रामर सांगितलं ना, याची तिसरी आवृत्ती आहे. पण गाडीत पुस्तकं जास्त नाही आहे, पन्नास पन्नास माझ्या गाडीत काही आता मावत नाही एवढं, म्हणून पन्नास पन्नास कॉपी आणल्या. पन्नास बी नसत, तीस तीसच असत, दोन दोनच लटके आणले ना. तर हे पुस्तक आहे चारशे रुपयाचं मराठी व्याकरणचं. ठीक आहे. हे स्पर्धा परीक्षेला आणि इतर परीक्षेला कामी येते. हे दोघेही पुस्तक लागले तर तुम्हाला पाचशे रुपयात भेटत. तिथं बाहेर आहे पोरं आहे तिथं, तुम्हाला लागलं तर तिथून घ्या. ठीक आहे. आणि मी आवाज देतो, आवाज आरपार गेला पाहिजे. जाईल जाईल का? बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.